नमस्कार, आताची सर्वात मोठी बातमी. कोकणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकामागून एक धक्के बसत आहेत. आता पुन्हा एक मोठा धक्का ठाकरेंना बसणार आहे. राजन साळवीनंतर ठाकरेंचा आणखी एक फायर ब्रँड आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. ठाकरेंचे निकटवर्तीय आमदार असलेले भास्कर जाधव पक्षात नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. आत्ताची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंचे निकटवर्ती आमदार भास्कर जाधव पक्षात नाराज, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चा. दरम्यान भास्कर जाधव यांनी नुकतीच आपली नाराजी व्यक्त केली होती. पक्षाकडून संधी न मिळाल्याची खंत त्यांनी नुकतीच बोलून दाखवली आहे. त्यामुळे भास्कर जाधव पक्षात नाराज असून ते ठाकरेंची साथ सोडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरेंना मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. कोकणातून आता पुन्हा ठाकरेंना मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. ठाकरेंचे निकटवर्ती आमदार भास्कर जाधव पक्षात नाराज असल्याच्या चर्चा. त्यामुळे आता भास्कर जाधव काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आताची सर्वात मोठी बातमी, कोकणातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकामागून एक धक्के आहे.